महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा मिरज तालुक्यातील तरुणांना नोकरीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे मिरज विधानसभा दा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे तसेच यावेळी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना उमेदवार निवड मेळावाही होणार आहे या मेळाव्यात नामांकित शिक्षण संस्था हॉस्पिटल कंपन्यांमध्ये होणाऱ्या नियुक्तीसाठी संबंधित अधिकारी हजर राहणार आहेत नियुक्तीनंतर तात्काळ नियुक्तीपत्र प्रदान केले जाणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली विधानसभा क्षेत्रातील युवक युवतींसाठी सुवर्णसंधी असून या मेळाव्याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे दिनांक तेवीस जून रोजी दुपारी दोन वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत टाकळी रोड शाही दरबार हॉल येथे हा मेळावा होणार आहे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुसरीफ हे आहेत आमदार इद्रीस नायकवडी हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन सांगली व महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे या मेळाव्यात शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी विविध शासकीय महामंडळाचे व उद्योगा उद्योग भवनचे अधिकारी हे युवा उद्योजकांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणार आहेत दहावी बारावी सर्व आय टी आय ट्रेड पदविका डिप्लोमा सर्व फॅकल्टीज सर्व पदवीधर विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे मिरज विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त युवा वर्गाने या मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन महादेवदा दबडे यांनी केले आहे नमस्कार मी महादेव दबडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तरी माझ्या वाढदिवसानिमित्त मिरज येथे भव्य रोजगार मेळव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे या मेळव्याचे नियोजन सांगली जिल्हा कौशल्य विकास मार्गसिंग केंद्र सांगली व महादेरा दबडे युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तरी हा कार्यक्रम शाही दरबार हॉल टाकई रोड येथे सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सहा जा� या वेळेत होणार आहे या कार्यक्रमाचे नि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार असन उसिफ साहेब तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार देश नायकोडी साहेब हे उपस्थित राहणार आहेत तरी मिरज विधानसभा क्षेत्रातील युवक युवतींनी या भव्य रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा या मेळाव्याला नामां नामांकित शिक्षण संस्था तसेच हॉस्पिटल कंपन्या हे उपस्थित राहून मुलाखती घेणार आहेत या मुलाखतीमध्ये जे पात्र युवक युवती होतील त्यांना त्याचा नियुक्तीपत्राचा कार्यक्रम माननीय नामदार हसन मुस्लिमसाहेब यांच्या हस्ते पाच वाजता दे ले देण्यात येणार आहे तरी याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा तसेच जे युवक आणि युवती किंवा कोण आपण वैयक्तिकरित्या कोण रोजगार करणार असतील तर स्वयंरोजगारासाठी म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील विविध महामंडळ शासकीय महामंडळ आहे जिल्हा उद्योग केंद्र यांच्या अधिकाऱ्यांना तिथं आम्ही बोललेलो आहे त्या अधिकारीसुद्धा तिथं मार्गदर्शन करणार आहेत तिथं विविध अनुदानाच्या योजना योजनांबद्दलची माहिती देणार आहेत तरी जास्तीत जास्त लोकांनी युवकांनी स्वयंरोजगारासाठी त्या योजनेचाही लाभ घ्यावा आणि या बयरोजगार मिळाव्यासाठी जास्तीत जास्त युवक युवतींनी उपस्थित राहावे असे मी जाहीर आवाहन करतो जय ज्यवान